नमस्कार, मी Shantanu Joshi तुमचं स्वागत करतो शेअर मार्केटची सुरुवात या माझ्या युट्यूबच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की दोन Free Charting Tools ही अवेलेबल आहेत. एक आपण बघितलं होतं TradingView आणि दुसरं बघितलं होतं investing.com. या व्हिडिओमध्ये TradingView कसं वापरायचं हे आपण बघणार आहोत. तुम्ही जो कुठला ब्राउझर वापरता त्या ब्राउझरमध्ये जाऊन TradingView असं टाईप करायचं. जी TradingViewची वेबसाईट तुम्ही उघडाल, एकदा तुम्ही TradingViewच्या वेबसाईटवर आला की तुम्हाला इथे उजव्या कोपऱ्यामध्ये माणसाचं जे चिन्ह दिसतंय त्याच्यावर क्लिक करून साइन इन म्हणायचं आहे. एकदा तुम्ही साइन इनच्या पेजवर आलात की तुमचं जर का अकाउंट नसेल TradingView बरोबर तर ते तुम्ही इथे खाली do not have a account sign up या लिंकवर क्लिक करून फ्री अकाउंट तुम्ही त्यांचं क्रिएट करू शकता. तुमच्याकडे जर का TradingView account असेल तर इथे ईमेलचे डिटेल्स देऊन तुम्ही साइन अप करू शकता किंवा direct sign in with Google असा पण ऑप्शन आहे. तुम्ही जर का गुगलचा मेल आयडी वापरत असाल तर गुगलचा मेल आयडी वापरून देखील तुम्हाला TradingView मध्ये साइन इन करता येईल. तुम्ही एकदा साइन इन केलं की तुम्हाला असं काहीतरी स्क्रीनवर दिसेल. तर तुम्हाला इथे जायचंय प्रॉडक्ट्समध्ये आणि क्लिक करायचंय सुपर चार्ट्सवर. मी स्वतः TradingViewचा प्रीमियम प्लॅन वापरतो. TradingView जर तुम्हाला परचेस करायचा असेलच तर ते कसं करता येईल, नेमका कोणता प्लॅन घ्यायला हवा, हे सगळं आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. आता एका फ्री प्लॅनवर TradingView तुम्हाला कसं वापरता येईल हा डेमो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो. एकदा तुम्ही सुपर चार्ट्सवर क्लिक केलं की तुम्हाला असा काहीतरी चार्ट ओपन झाला जर दिसेल. इथे बाय डिफॉल्ट जे स्टॉक्स तुमच्या वॉचलिस्टमध्ये दिसतील हे सगळे US चे स्टॉक्स किंवा US चे इंडायसेस हे वॉचलिस्टमध्ये बाय डिफॉल्ट ऍड झालेले दिसतील. आता आपण आपल्या इंडियन मार्केटच्या दृष्टीने ही वॉचलिस्ट पहिली अपडेट करून घेऊ. तर उजव्या बाजूला ही जी वॉचलिस्ट दिसतेय यातले सगळे स्टॉक्स मी एक एक करत डिलीट करत जाणार आहे. TradingView जी बाय डिफॉल्ट वॉचलिस्ट बनवून देतं त्या वॉचलिस्टमध्ये हे सेक्शन्स वेगवेगळे ऑलरेडी ऍड करून दिलेले असतात. आता आपल्याला जे हवेत ते सेक्शन्स आपण ठेवूया, बाकीचे सेक्शन्स आपण डिलीट करूया. उदाहरणार्थ आपण फ्युचर्स, फॉरेक्स आणि क्रिप्टो हे सेक्शन्स डिलीट करूया. आपण इंडायसेस आणि स्टॉक्स हे दोन सेक्शन्स फक्त ठेवूया सध्या. आता इंडायसेसच्या अंडर मी काही इंडियन इंडायसेस ऍड करेल आणि स्टॉक्सच्या अंडर मी आता काही इंडियन स्टॉक्स ऍड करेल. ते कसे करायचे ते आपण बघूया. तर वॉचलिस्टमध्ये इथे उजव्या बाजूला प्लसचं चिन्ह तुम्हाला दिसेल. या प्लसच्या चिन्हावर तुम्ही गेलात आणि क्लिक केलं तर तो ऍड सिम्बॉल असं सांगतो. तर तुम्ही वन बाय वन याच्यामध्ये कोणता सिम्बॉल तुम्हाला किंवा कोणता स्टॉक ऍड करायचा आहे ते टाईप करा आणि ते ऍड करत चला. ते कसं करायचं ते आता आपण बघू. पहिले मी ऍड करतो निफ्टी. मी निफ्टी टाईप केल्यावर मला येतं निफ्टी 50 इंडेक्स. इथे प्लस चिन्हावर क्लिक करायचं. दुसरं मी टाईप करतो बँक निफ्टी. मी बँक निफ्टी टाईप केलं की परत इथे बँक निफ्टी इंडेक्स असं येतं. इथे बँक निफ्टीचे फ्युचर्स पण येतील, पण तुम्हाला फ्युचर्स ऍड न करता तुम्हाला इंडेक्स ऍड करायचं आहे. सो इथे बँक निफ्टी इंडेक्स आपण ऍड करून घेऊ आणि तिसरा इंडेक्स आपण ऍड करू सेन्सेक्स.
परत सेन्सेक्सचे मला फ्युचर्स नाही ऍड करायचे, मला सेन्सेक्सचा Index ऍड करायचा आहे. सो इथे मी सेन्सेक्स देखील ऍड करून घेतो. इथे तुम्ही जे काय ऍड करत जाता ते बाय डिफॉल्ट वॉचलिस्टच्या खालच्या भागामध्ये ऍड होत जातं. हे जे Index आपण ऍड केले ते आता आपण इंडायसेस या सेक्शनच्या अंडर अरेंज करून घेऊ. त्याच्यावर क्लिक करायचं आणि त्याला वर ढकलून द्यायचं. ठीक आहे, आता आपले इंडायसेस ऍड करून झाले. निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स या व्यतिरिक्त देखील इंडायसेस तुम्हाला ऍड करायचे असतील तर तुम्ही मी आता सांगितलंय त्या पद्धतीने ऍड करू शकता. आता आपण उदाहरणासाठी काही स्टॉक्स ऍड करूया. जसं की मी परत ऍड सिम्बॉलवर जातो आणि इथे टाईप करतो रिलायन्स. रिलायन्स ऍड केला तर रिलायन्स स्टॉक पण मला दिसतोय आणि रिलायन्सचे फ्युचर्स पण दिसत आहेत. मला ऍड करायचं आहे रिलायन्सचा स्टॉक. इथे अलीकडे स्टॉक लिहिलेलं असतं आणि फ्युचर्स असेल तर इथे अलीकडे फ्युचर्स लिहिलेलं असतं. त्याच्या पुढे असतो एक्सचेंज. आपल्याला जे व्यवहार करायचे किंवा आपल्याला जे अनालिसिस करायचे हे शक्यतोवर एक्सचेंज म्हणून निवडताना तुम्ही NSE ची निवड करायला पाहिजे, कारण NSE या स्टॉक एक्सचेंजवर BSE पेक्षा कैक पटीने व्हॉल्युम्स जास्ती असतात. NSE वर व्हॉल्यूम जास्ती असतात म्हणून आपण आपले जे ट्रेड्स घेणार आहोत हे NSE एक्सचेंजवर घेणार आहोत. आपण जे स्टॉक्स अनालाइज करणार आहे ते सुद्धा NSE या स्टॉक एक्सचेंजवरनं मिळालेल्या डेटाचेच स्टॉक्स आपण अनालाइज करणार आहे. आता मी ऍड करतो इन्फोसिस. अशा वेगवेगळ्या कंपन्या तुम्ही ऍड करू शकता. HDFC bank, त्यानंतर आपण ऍड करूया SBI, त्यानंतर आपण ऍड करूया पंजाब नॅशनल बँक, मग आपण ऍड करूया ऍक्सिस बँक. ठीक आहे, आता मी हे जे वॉचलिस्ट मध्ये ऍड केलेले त्या सगळ्याचे मला चार्ट्स बघायचे असतील तर मला फक्त त्याच्यावर जाऊन क्लिक करायचं. आता मी निफ्टीवर क्लिक केलं तर निफ्टीचा चार्ट ओपन होईल. स्टॉक्समध्ये मी रिलायन्सवर गेलो तर माझा रिलायन्सचा चार्ट ओपन होईल. हे जे सेक्शन्स आहेत इंडायसेस आणि स्टॉक्स, तर असाच एक सेक्शन जर का तुम्हाला स्वतःला बनवायचा असेल, उदाहरणार्थ ह्या आपण बँकांचे स्टॉक्स आपण ऍड केले, तुम्हाला बँक्स असा जर का सेक्शन ऍड करायचा असेल या वॉचलिस्टमध्ये, तुम्हाला कोणत्याही स्टॉकवर जाऊन राईट क्लिक करायचंय. तिथे राईट क्लिक केल्यावर ऍड सेक्शन म्हणून तुम्हाला ऑप्शन येईल. इथे ऍड सेक्शनवर तुम्ही क्लिक केलं की असा एक सेक्शन ऍड झालेला दिसेल. याच्यावर डबल क्लिक करून तुम्ही त्याला नाव देऊ शकता. इथे आपण त्याला नाव देऊ बँक्स. ठीक आहे, तर वॉचलिस्टमध्ये असे सेक्शन्स मला ऍड करता येतात, स्टॉक्स ऍड करता येतात. जे स्टॉक्स मी ऍड केले त्यात सेक्टर वाईज तुम्हाला जर का सेक्शन्स ऍड करायचे असतील तर तुम्ही ते देखील करू शकता. हे झालं वॉचलिस्ट कशी बनवायची याचा डेमो. आता वॉचलिस्ट एकदा आपली बनली की आपण जो चार्ट आपल्याला दिसतो त्या चार्टवर आपण अनालिसिस करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात. त्या काय काय कराव्या लागतात अनालिसिस करताना ते आपण आता पुढे बघूया. मी कोणत्याही स्टॉकवर जेव्हा क्लिक करतो तेव्हा त्या स्टॉकचा चार्ट ओपन होतो आणि त्या स्टॉकची माहिती इथे मला खाली दिसते. तर वॉचलिस्टचा एरिया जर का तुम्हाला छोटा वाटत असेल, वॉचलिस्ट जर का तुमची मोठी होत असेल आणि तुम्हाला सारखं स्क्रोल करायला लागत असेल तर तुम्ही ही जी माहिती दिलेली आहे ही माहिती अशी खाली घेऊन बंद करू शकता. आपण बघितलं की वॉचलिस्टमध्ये एखाद्या स्टॉकवर आपण क्लिक केलं तर त्याचा चार्ट ओपन होतो. तो चार्ट एकदा ओपन झाला की त्यात मला काय काय करता येतं हे आता आपण बघूया. सगळ्यात पहिलं आपण वरच्या सेक्शन पासून जाऊया. सगळ्यात डावीकडचा कोपरा जो आहे तिथे मी जर का क्लिक केलं तर मला TradingViewचा मेनू मिळतो. या मेनूमध्ये मी कोणता आयडी वापरून साइन इन केलंय ते मला पहिले दिसतं आणि मग मला इतर मेनू खाली दिसतो. या मेनूमध्ये तुम्हाला जायचंय गेट डेस्कटॉप ऍपवर. तुम्ही एकदा गेट डेस्कटॉप ऍपवर क्लिक केलं की असं काहीतरी ओपन होईल ज्याच्यामध्ये TradingView हे ब्राउझरमध्ये न वापरता डेस्कटॉपवर तुम्ही सॉफ्टवेअर म्हणून इन्स्टॉल करून देखील वापरू शकता. पण परत डाव्या वरच्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये जाऊया, तिथे क्लिक करूया. माझ्या आयडीच्या खाली मला इथे चार्ट हा जर का ब्लॅक बॅकग्राऊंडवर बघायचा असेल तर मला याची डार्क थीम ऑन करायची आहे. मी डार्क थीम ऑन केली तर माझी बॅकग्राऊंड ब्लॅक होईल. मला व्हाईट बॅकग्राऊंड युजली आवडते, ब्लॅक बॅकग्राऊंडवर काम करायला मला नाही आवडत, त्यामुळे मी जी ही डार्क थीमचा ऑप्शन माझा डिसेबल्ड असतो कायम. तुम्ही तुमच्या प्रेफरन्सनुसार डार्क थीम एनेबल करा किंवा डिसेबल करा. त्याच्या खाली मला जो ऑप्शन मिळतो तो ड्रॉइंग्स पॅनलचा ऑप्शन मिळतो. हा डाव्या बाजूला जे पॅनल दिसतंय याला म्हणतात ड्रॉइंग्स पॅनल. जो चार्ट एरिया आहे त्याच्यावर मला काही ड्रॉइंग्स काढायची असतील तर मला ते ड्रॉइंग्स पॅनल गरजेचं आहे. चार्ट मोठ्या एरियामध्ये जर का तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही हे ड्रॉइंग्स पॅनल बंद करू शकता, तर ते पॅनल इकडनं निघून जाईल. Technical Analysis करताना आपण चार्टवर काही ड्रॉइंग्स काढतो. आपण जेव्हा अनालिसिस करतो तेव्हा ड्रॉइंग्स पॅनल हे शक्यतोवर कायम चालू ठेवा. या सेक्शनमध्ये काय करायचं हे तुम्हाला समजलं असेल तर आपण पुढे जाऊया आणि नेक्स्ट ऑप्शन जो मला मिळतो तो आहे सिम्बॉल सर्चचा. या ऑप्शननी मी काय करू शकतो तर जे स्टॉक्स माझ्या वॉचलिस्टमध्ये नाहीयेत आणि ते मला जर का बघायचे असतील तर इकडनं मी ते सर्च करून डायरेक्ट त्याचा चार्ट वॉचलिस्टमध्ये न ऍड करता बघू शकतो. इथे उदाहरणासाठी आपण जो स्टॉक आपल्या वॉचलिस्टमध्ये नाहीये तो ऍड करायचा आपण इथे प्रयत्न करू. तर मी ओपन करतो TCS. मी जेव्हा TCS type करतो तेव्हा तुम्हाला इथे दिसेल की TCS चे बरेच ऑप्शन माझ्याकडे आलेले आहेत. यातले बरेचसे आपल्याला रेलेव्हंट पण नाहीयेत. तर मला रेलेव्हंट असलेला TCS चा स्टॉक जर का मला ऍड करायचा असेल तर मला काय करायचंय, पहिले इथे सिम्बॉल सर्च मध्ये तुम्हाला ऑल कंट्रीज जिथे लिहून आलंय तिथे क्लिक करायचंय आणि तिथे इंडिया सिलेक्ट करायचे. म्हणजे हे मी केलं तर मला BSE, MSE, NSE, MCX आणि NCDEX ह्यावर लिस्टेड जे सिम्बॉल्स आहेत तेवढेच फक्त दिसतील. मी इथे इंडिया सिलेक्ट केलं की आता तुम्ही जर का बघितलं तर TCS मी टाईप केलंय तर मला फक्त दोनच ऑप्शन मिळतात, एक TCS जो NSE वर लिस्टेड आहे आणि एक TCS जो BSE वर लिस्टेड आहे. आपल्याला TCS जो NSE वर लिस्टेड आहे तो चार्ट बघायचा आहे, त्यामुळे मी याच्यावर क्लिक करतो. ते क्लिक केल्यावर मला इथे TCS चा चार्ट ओपन झाला. ह्या चार्टिंग विंडोमध्ये तुम्हाला बऱ्याच काय काय गोष्टी दिसतात, त्या कोणत्या कोणत्या त्या आपण वन बाय वन समजून घेऊया. सगळ्यात वर चार्ट एरियामध्ये जे दिसतंय ते दिसतंय मला तुम्ही ज्या कंपनीचा चार्ट ओपन केलाय त्या कंपनीचं नाव, त्याच्या पुढे जे दिसतंय 1D म्हणजे तो जो चार्ट तुम्ही ओपन केलाय तो कोणत्या टाइम फ्रेमचा चार्ट ओपन केलाय ते मला तिथे दिसतं. त्यानंतर येतं एक्सचेंज, कोणत्या एक्सचेंजचा चार्ट तुम्ही ओपन केलाय ते तुम्हाला तिथे दिसतं. हे झाल्यानंतर मला हे बाजूला जे दिसत आहेत ते ओपन, हाय, लो आणि क्लोज हे आकडे दिसत आहेत. मी कोणत्याही कॅन्डलवर माझा माऊस घेऊन गेलो तर त्या कॅन्डलचा ओपन काय होता, हाय काय होता, लो काय होता, क्लोज काय होता, हा सगळा डेटा मला वरच्या लाईन मध्ये दिसतो. त्याच्या खाली मला दोन बटन दिसत आहेत, एक बायचं बटन दिसतंय आणि एक सेलचं बटन दिसतंय. तुम्ही जर का इथे खाली एकदम खाली ट्रेडिंग पॅनलमध्ये गेलात तर इथे ट्रेडिंग पॅनलमध्ये काही ब्रोकर्स येतात. या कुठल्या ब्रोकरकडे जर का तुमचं अकाउंट असेल, उदाहरणार्थ धनकडे जर का तुमचं अकाउंट असेल तर तुम्ही धनवर क्लिक कराल आणि इथे कनेक्ट म्हणाल. धनमध्ये लॉग इन करायला तुम्ही जे क्रिडेन्शियल्स वापरता तेच क्रिडेन्शियल्स तुम्ही इकडे वापरून तुम्ही डायरेक्ट TradingView मधनं ट्रेड्स प्लेस करू शकता. जर का तुम्हाला TradingView मधनं डायरेक्टली ट्रेड्स घ्यायचे नसतील, ही बाय आणि सेल ही बटणं जर का तुम्हाला तिथे दिसायला नको हवी असतील तर तुम्ही चार्ट एरियामध्ये राईट क्लिक करा, सेटिंग्ज मध्ये जा, इथे तुम्हाला दिसेल ट्रेडिंग नावाचं ऑप्शन डाव्या बाजूला, त्याच्यावर क्लिक केलं तर इथे बाय सेल बटन्स हा हाईड करायचा ऑप्शन तुम्हाला दिसेल. इथे मी क्लिक केलं तर वरची बाय आणि सेल बटन्स निघून जातील. इथे मी ओके क्लिक करतो आणि सध्या ती हाईड करून ठेवतो. त्याच्या खाली जे दिसतंय तो मला चार्ट दिसतोय, कॅन्डलस्टिक चार्ट दिसतोय. हा कॅन्डलस्टिक चार्ट आपण बघितलं, 1 डे या टाइम फ्रेमचा चार्ट आपण ओपन केलेला आहे. ह्या चार्ट एरियाच्या खाली जे दिसतंय याला म्हणायचं व्हॉल्यूम बार्स. हे व्हॉल्यूम बार्स प्रत्येक कॅन्डलसाठी येतात. प्रत्येक कॅन्डलसाठी व्हॉल्यूम किती होता हे मला या व्हॉल्यूम बार्स मधनं कळतं. माझ्या अनालिसिसमध्ये मी शक्यतो व्हॉल्यूम्सचा वापर करत नाही, त्यामुळे हे व्हॉल्यूम जर का मला चार्ट एरियामधनं हाईड करायचे असतील तर मला इथे वर दिलेला व्हॉल्यूम या चिन्हावर जायचंय आणि एकतर मी ते हाईड करू शकतो किंवा मी व्हॉल्यूमचा डेटा पूर्ण चार्ट मधनं डिलीट देखील करू शकतो. तुम्ही एखादी गोष्ट चुकून केली तर कंट्रोल झेड असं केलं तर तो व्हॉल्यूम तुम्हाला परत मिळेल. आता मला जे दिसतंय तो आहे फक्त कॅन्डलस्टिकचा चार्ट. इथपर्यंत समजलं असेल तर आता आपण नेक्स्ट ऑप्शनवर जाऊ, कम्पेअर ऑर ऍड सिम्बॉल. तुम्हाला दोन चार्टचं जर का कम्पॅरिझन करायचं असेल तर तुम्ही इथे कम्पेअर ऑर ऍड सिम्बॉल मध्ये जा. उदाहरणार्थ TCSचं कम्पॅरिझन आपल्याला करायचं इन्फोसिस सोबत, तर मी इथे इन्फोसिसचा चार्ट ओपन करेल. मी इन्फोसिसचा चार्ट ओपन केला तर त्याचा लाईन चार्ट ऍड होऊन मिळणार आहे. आता तुम्हाला TCS आणि इन्फोसिस या दोघांचं कम्पॅरिझन करता येतं. कम्पेअर ऑर ऍड सिम्बॉलचा ऑप्शन तुम्हाला कळाला असेल तर आपण पुढे जाऊया. मी जेव्हा एखाद्या स्टॉकचा अनालिसिस करतो तेव्हा त्या स्टॉकचं अनालिसिस हे वेगवेगळ्या टाइम फ्रेम्सवर करत असतो. तर टाइम फ्रेम चार्टची बदलायची कशी, त्यासाठी हा ऑप्शन आहे. याच्यावर मी क्लिक केलं तर इथे कोणत्या टाइम फ्रेमचा चार्ट तुम्हाला बघायचा आहे हे तो तुम्हाला इथे विचारतोय. आता सध्या जो ओपन आहे तो 1 डेचा चार्ट ओपन आहे. जर का मी 1 वीक वर क्लिक केलं तर 1 वीकचा चार्ट ओपन होईल. परत इथे जाऊन जर का मला टाइम फ्रेम बदलायची असेल तर तिथेच क्लिक करायचं. तुम्हाला आवरली चार्ट उघडायचा असेल तर तुम्ही आवरली चार्ट उघडू शकता. इथे तुम्ही बघितलं तर मला प्रत्येक वेळेला टाइम फ्रेम बदलायची असेल तर मला प्रत्येक वेळेला वर जाऊन या ड्रॉपडाऊन मध्ये जाऊन तो चार्टचा टाइम फ्रेम बदलावा लागतो. जर का मी एखादी टाइम फ्रेम ही माझ्या अनालिसिसमध्ये वारंवार वापरत असेल तर मला त्याचा शॉर्टकट क्रिएट करता येतो. तो शॉर्टकट क्रिएट करण्यासाठी काय करायचं तर टाइम इंटरव्हलच्या ड्रॉपडाऊन मध्ये जायचं. आपण असं पकडून चालू की मी 15 मिनिट्सचा चार्ट वारंवार बघतो, तर 15 मिनिट्सच्या चार्टच्या समोर जे स्टार चिन्ह आहे त्याच्यावर मी क्लिक करून ते ऍड टू फेवरेट्स त्याला करायचं. तुम्ही ज्या टाइम फ्रेम्सचा चार्ट वारंवार बघता त्या सगळ्या time frames add to favourite करून घ्या. मी 5 मिनिट्स, 15 मिनिट्स, त्यानंतर 1 डे, 1 वीक अशा टाइम फ्रेम्स ऍड करून घेतो ज्या मी वारंवार वापरतो. मी हे आता ऍड टू फेवरेट जर का केलंय तर मला इथे वरच्या बाजूला प्रत्येक टाइम फ्रेम जी मी वारंवार वापरतो त्याचा शॉर्टकट क्रिएट करून मिळाला. आता मला जर का चार्टची टाइम फ्रेम बदलायची असेल, 1 आवर पासून 5 मिनिट्स करायची असेल तर मी फक्त इथे 5 मिनिट्सवर जाऊन क्लिक करणार. दरवेळेला मला ड्रॉपडाऊन मध्ये जाऊन काही करायची गरज पडणार नाही. हा सेक्शन झाला टाइम इंटरव्हल कसा सेट करायचा चार्टचा. नेक्स्ट मला जो ऑप्शन मिळतो या ऑप्शन मधनं मला कोणत्या प्रकारचा चार्ट ओपन करायचा आहे ते यातनं सिलेक्ट करता येतं. By default candlestick chart open झालेला असतो. जर का मला लाईन चार्ट ओपन करायचा असेल तर मी इथे जाऊन लाईनवर क्लिक करेल, हा चार्ट लाईन चार्ट म्हणून ओपन होईल. मला जर का हायकेनॅशी कॅन्डल्सचा चार्ट बघायचा असेल तर मी इथे जाऊन खाली हायकेनॅशी या कॅन्डल्स टाकीन, तर सेम चार्ट हा हायकेनॅशी कॅन्डल्स प्लॉट करून देतोय. तुम्ही वारंवार ज्या टाईपचे चार्ट बघता त्या टाईपचे चार्ट तुम्ही परत ऍड टू फेवरेट करून घ्या. मी लाईन चार्ट, कॅन्डलस्टिक चार्ट आणि हायकेनॅशी चार्ट हे ऍड टू फेवरेट करून घेतो. हे तीन मी माझ्या अनालिसिसमध्ये वारंवार वापरतो म्हणून त्यांचे शॉर्टकट्स देखील इथे आपण क्रिएट करून घेतले. त्याच्या पुढे येईल इंडिकेटर्स नावाचा सेक्शन. इथे चार्टवर मला जर का काही इंडिकेटर्स ऍड करायचे असतील तर मी इंडिकेटर सेक्शनवर क्लिक करेल. जो इंडिकेटर मला ऍड करायचा आहे, उदाहरणार्थ आपण घेऊया मुव्हिंग ॲव्हरेज. हे मुव्हिंग ॲव्हरेज मला ऍड करायला दरवेळेला मुव्हिंग ॲव्हरेज हे सर्च करायला लागतं. ते सर्च करायला लागू नये म्हणून मी एकदा मुव्हिंग ॲव्हरेज सर्च करेन आणि तो ऍड टू फेवरेट्स करून घेईन. मी moving average simple, moving average exponential हे दोन्ही सध्याला ऍड टू फेवरेट्स करून घेतो. असंच RSI relative strength index हा देखील फेवरेट्स मध्ये ऍड करून घेतो. त्यानंतर असेच जे पॉप्युलर इंडिकेटर्स आहेत जसं की MACD, Bollinger band, हे इंडिकेटर्स मी एकदा फेवरेट्स म्हणून ऍड केले तर ते फेवरेट केलेले इंडिकेटर सगळे मला इथे इंडिकेटर्सच्या पुढच्या ड्रॉपडाऊन मध्ये ऍड झालेले दिसतील. दरवेळेला मला जो इंडिकेटर ऍड करायचा आहे तो सर्च करण्याची गरज नाही. आता आपण चार्टवर मुव्हिंग ॲव्हरेज टाकून बघूया. मी मुव्हिंग ॲव्हरेज जसं टाकतो तसं चार्टवर एक निळ्या रंगाची लाईन ओव्हरलॅप झालेली दिसते. तो इंडिकेटर कोणता हे इथे वरच्या बाजूला आपल्याला त्याची माहिती मिळते. त्या इंडिकेटरच्या मला सेटिंग्ज मध्ये जायचं असेल तर त्या इंडिकेटरवर माऊस न्यायचा आणि त्याच्या सेटिंग्ज मध्ये जायचं आणि मग त्या इंडिकेटरची सेटिंग्ज तुम्ही इकडनं बदलू शकता. इंडिकेटर्स काय असतात, त्याची सेटिंग्ज काय असायला पाहिजेत याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवेन. इंडिकेटर्स नंतर आपण येऊया अलर्टकडे. या अलर्टचा वापर मला कशासाठी करता येतो? उदाहरणार्थ TCS मला 3000च्या वर गेला की मला जर का अलर्ट जनरेट व्हायला हवा असेल तर मी तो अलर्ट इकडनं ऍड करू शकतो. अलर्टवर क्लिक करायचं, कंडिशन मध्ये येईल प्राइस. प्राइस काय तर इथे क्रॉसिंग अप आणि मग इथे मला टाकायचे व्हॅल्यू, म्हणजे रिलायन्स जर का 3000च्या वर गेला की मला अलर्ट कर असं जर का हवं असेल तर मी ते अशा पद्धतीने करू शकतो. फ्री प्लॅन मध्ये तुम्ही अलर्ट्स किती बनवू शकता याला लिमिटेशन आहे. हे जे आपण करतोय ह्या प्रत्येक गोष्टीला फ्री प्लॅन मध्ये काही लिमिटेशन्स असतील. अलर्ट नंतर आपण येऊया इथे लेआउट सेटअपवर. तुम्ही जर का फ्री प्लॅनवर काम करत असाल तर तुम्हाला एका लेआउटमध्ये एकच चार्ट बघता येतो. तुम्हाला एका लेआउटमध्ये दोन पेक्षा अधिक चार्ट जर का बघायचे असतील तर तुम्हाला त्याच्यासाठी पेड प्लॅन घ्यावा लागेल. मी जर का एका लेआउटमध्ये दोन चार्ट बघायचा प्रयत्न जर का केला तर तो मला TradingViewचं सबस्क्रिप्शन विकत घ्या असं सांगतो. तुम्ही Technical Analysis मध्ये जसे एक्सपर्ट होत जाल तसं तुम्हाला एका लेआउटमध्ये मल्टिपल चार्ट्स किंवा मल्टिपल टाइम फ्रेमचा एकच चार्ट हा ओपन करायची तुमच्यावर वेळ येईल. त्यासाठी तुम्ही लेआउट सेटअपचा वापर कराल. एका लेआउटमध्ये मल्टिपल चार्ट्स कसे बघायचे हे आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघूया. या लेआउट्स नंतर जे ऑप्शन्स आहेत ते बहुतेक तुमच्यावर वापरायची वेळ सुरुवातीला येणार नाही, त्यामुळे ते आपण स्किप करूया. त्यानंतर उजवीकडचा जो व्हर्टिकल बार आहे त्याच्याविषयी आपण काही बोलूया. पहिला ऑप्शन आहे वॉचलिस्ट. वॉचलिस्ट मला जर का बंद करायची असेल आणि चार्ट मोठ्या एरियामध्ये जर का मला हवा असेल तर ती वॉचलिस्ट टॉगल मी इकडनं करू शकतो. आपण जे अलर्ट्स क्रिएट केले ते अलर्ट्स इथे बघू शकतो. उदाहरणार्थ आपण TCS चा अलर्ट क्रिएट केला होता, तो कोणता अलर्ट आपण क्रिएट केलेत, कोणते अलर्ट ऍक्टिव्ह आहेत, कोणते अलर्ट ट्रिगर झालेत, हे मला त्याची माहिती सगळी इथे मिळते. या उजवीकडचा हा जो बार आहे याच्यामध्ये आपण वॉचलिस्ट आणि अलर्ट्स बघितलं. इतर ऑप्शन्सचा फारसा उपयोग सुरुवातीला होणार नाही, ते देखील आपण ह्या व्हिडिओसाठी स्किप करूया. आता आपण येऊया लेफ्ट हँड साईडला जो ड्रॉइंगचा टूल बार आहे, इथे मला Drawing Tools मिळतात लेफ्ट हँड साईडला. आपण जेव्हा Technical Analysis करणार आहोत तेव्हा आपण चार्टवर काही ड्रॉइंग्स काढणार आहोत. ती ड्रॉइंग्स काढायला मला या टूलबारचा उपयोग होतो. मला चार्टवर जर का ट्रेंड लाईन एखादी ड्रॉ करायची असेल तर मी इथे ट्रेंड लाईन मध्ये जाणार आहे आणि अशा पद्धतीची मी लाईन ड्रॉ करू शकतो. ट्रेंड लाईन वर जायचं, क्लिक करायचं, चार्टवर ट्रेंड लाईनची सुरुवात जिकडनं तुम्हाला करायची पहिले तिथे क्लिक करायचं आणि ती ट्रेंड लाईन तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जायची तिथपर्यंत घेऊन जाऊन परत एकदा क्लिक करायचं. असं केलं तर तुम्हाला चार्टवर अशा पद्धतीच्या लाईन्स ड्रॉ करायला मिळतील. ट्रेंड लाईन नेमकं काय असतं, त्या कशासाठी ड्रॉ करायच्या वगैरे हे आपण येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये बघूच. मी चार्टवर जी काही ड्रॉइंग्स काढतो ती ड्रॉइंग्स मला जर का डिलीट करायची असतील तर मला राईट क्लिक करायचंय आणि जो मला मेनू मिळतो त्याच्यामध्ये रिमूव्ह ड्रॉइंग्स किंवा रिमूव्ह इंडिकेटर, जो इंडिकेटर ऍड केलाय तो रिमूव्ह करायचा असेल किंवा जी ड्रॉइंग चार्टवर काढली ती रिमूव्ह करायची असेल तर ते ऑप्शन्स मला इथे मिळतात. तर मी आता दोन ट्रेंड लाईन काढला म्हणून तो रिमूव्ह टू ड्रॉइंग्स असा मला ऑप्शन देतो. मी त्याच्यावर क्लिक केलं तर दोन्ही ट्रेंड लाईन्स गायब होतील. तसंच मी राईट क्लिक केलं आणि रिमूव्ह वन इंडिकेटर म्हणलं तर हा जो आपण मुव्हिंग ॲव्हरेज ऍड केला होता तो इंडिकेटर इकडनं रिमूव्ह होईल. जसं आपण ट्रेंड लाईनचं बघितलं तसंच जर मला ट्रेंड लाईनच्या ऐवजी ऍक्च्युअल ट्रेंडच ड्रॉ करायचा असेल तर मी कोणत्या ड्रॉइंग टूलचा वापर करणार आहे? तर इथे खाली तुम्हाला ब्रशचा आयकॉन दिसेल, त्याच्या बाजूला एक उजवा एरो आहे, त्याच्यावर मी क्लिक केलं तर मला सगळे जॉमेट्रिक शेप्स जे मी ड्रॉ करू शकतो त्याची यादी मिळते. तर त्यातनं मला सिलेक्ट करायचंय पाथ नावाचं टूल. या पाथ नावाच्या टूलवर गेलो तर मी इथे आता मला ट्रेंड ड्रॉ करता येतो. अशा पद्धतीने पाथ टूल वापरून मी ट्रेंड ड्रॉ करू शकतो. जी Drawing Tools तुम्ही सारखी सारखी वापरता पण त्याचे शॉर्टकट्स क्रिएट करून घेऊ. त्याचे शॉर्टकट्स क्रिएट करायला पहिलं मी जाईन ट्रेंड लाईन या टूलवर. ट्रेंड लाईन टूलवर गेलो की ट्रेंड लाईनच्या समोर जो स्टारचं सिम्बॉल आहे त्याच्यावर क्लिक करून मी ऍड टू फेवरेट्स करून घेईन. मी ट्रेंड लाईनचा शॉर्टकट क्रिएट जसा केला तसं इथे एक शॉर्टकट बार ऍड झालेला दिसेल तुम्हाला चार्टवर की जो मी चार्ट एरियावर कुठेही मूव्ह करू शकतो. ट्रेंड लाईन व्यतिरिक्त मला जर का काही शॉर्टकट्स ऍड करायचे असतील तर वन बाय वन आपण त्याचे ऍड टू फेवरेट्स करत जाऊ. उदाहरणार्थ व्हर्टिकल लाईन मी ऍड केली शॉर्टकट म्हणून. त्यानंतर आपण येऊया खाली फिबोनाची रिट्रेसमेंट. फिबोनाची रिट्रेसमेंटचा आपण शॉर्टकट क्रिएट करून घेऊ. त्यानंतर परत खाली येऊ, लॉंग पोझिशन आणि शॉर्ट पोझिशन हे पोझिशन टूल्स आपण ऍड करून घेऊया. इथे पाथ नावाचं टूल आपण वापरू, ते ऍड करून घेऊया. रेक्टँगल टूल, मला रेक्टँगल्स काही ऍड करायला लागतील चार्टवर, रेक्टँगल टूल ऍड करून घेऊया. ठीक आहे, तर तुम्ही जेवढे ड्रॉइंग टूल्सचा शॉर्टकट क्रिएट कराल ती सगळी इथे शॉर्टकट बार मध्ये तुम्हाला ऍड झालेली दिसतील. हा शॉर्टकट बार तुम्ही स्क्रीनवर कुठेही ठेवू शकता. हा जर का शॉर्टकट बार तुम्हाला चालू किंवा बंद करायचा असेल तर इथे डावीकडे सगळ्यात खाली show favourite drawing tools tool bar असा ऑप्शन येतो, त्याच्यावर मी क्लिक केलं तर तो शॉर्टकट बार गायब होईल. परत हवा असेल तर मी परत त्याच्यावर क्लिक करून तो चार्टवर आणू शकतो. प्रत्येक वेळेला मला ड्रॉइंग काढायचं असेल तर इकडे ड्रॉइंग टूल्स मध्ये जाऊन तो सर्च करत बसण्यापेक्षा मला ते इथे शॉर्टकट मध्ये ऍड करून मिळालं. TradingView चा बेसिक वापर हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुम्ही जसे अनालिसिस करत जाल तसे TradingView चे अजून काही फीचर्स तुम्ही वापरायला सुरुवात करायला लागाल, ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघत राहू.